नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 22 जानेवारीला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे माघी गणेश जयंती, म्हणजेच हा दिवस गणपती बाप्पांचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा करतो. आता गणपतीचे एकूण 3 अवतार मांडलेले आहेत आणि या तिन्ही अवतारांचे 3 जन्मदिवस जे आहेत तर ते साजरे केले जातात. पहिला वैशाख पौर्णिमा पुष्टिपदी विनायक जन्मतिथी आपण साजरी करत असतो. दुसरी भाद्रपद शुक्ल चतुर्थी म्हणजेच श्री गणेश चतुर्थीचा दिवस आणि तिसरा म्हणजे माघ शुक्ल चतुर्थी म्हणजे श्री गणेश जयंतीचा दिवस आपण साजरा करतो. आणि ही गणेश जयंती माघ महिन्यामध्ये येते म्हणून तिला माघी गणेश जयंती असं म्हटलं जातं. या दिवशी पृथ्वीवरती गणपतीच्या लहरी या सहस्त्रपटीने कार्यरत असतात. त्यामुळे या दिवशी केलेले जप, ओम गणगणपते नमः या मंत्राचं पठण, गणपती अथर्वशीर्षम हे अतिशय प्रभावी ठरतात. गणपती हे विघ्नहर्ता आहेत. त्यांचा जन्मोत्सवा दिवशी त्यांची पूजा केल्याने आपल्या जीवनातील अडथळे दूर होतात, सर्व कार्य यशस्वी होते, प्रत्येक कामात यश मिळते अशी धार्मिक मान्यता आहे. धार्मिक दृष्टीने गणेश जयंती अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच श्री गणेशाच्या पूजेसोबत काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गुरुवारी माघी जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, परंतु 21 दुर्वांचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. श्री गणेशाच्या कृपेने तुमची कोणतीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. हा उपाय केल्याने मुलांच्या सर्व अडचणी दूर होऊन मुलांची अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात भरभरून अशी प्रगती होईल. असा हा 21 दुर्वांचा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय आपल्याला 22 जानेवारीला गणेश जयंतीला करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला 21 दुर्वांचा उपाय करायचा आहे. बघा, गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये दुर्वांचं खूप महत्त्व मोठं आहे. असं म्हणतात की गणपती बाप्पांनी दुर्वा या ग्रहण केल्या होत्या आणि म्हणून आपण गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करत असतो. दुर्वांशिवाय गणपती बाप्पांची पूजा पूर्ण होत नाही.
आणि या दिवशी गणपती बाप्पा स्वतः भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती आलेले असतात आणि त्यांना अत्यंत प्रिय असणाऱ्या दुर्वांचा आपण जर उपाय केला तर साक्षात श्री गणेश आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्या उपायाचं आपल्याला शीघ्रफळ प्राप्त होतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्री गणेश आराध्य दैवत मानले जाते. प्रत्येक मांगलिक कार्यामध्ये, धार्मिक विधीमध्ये श्री गणेशांची प्रथम पूजा उपासना केली जाते आणि त्यानंतरच इतर देवतांची पूजा केली जाते. या माघी गणेश जयंतीच्या दिवशी अनेक घरांमध्ये अनेक ठिकाणी गणपती बाप्पांचे घरी आगमन देखील होते. या दिवशी ज्यांच्या घरामध्ये अजूनही गणपती बाप्पांची मूर्ती नाही तर या दिवशी गणपती बाप्पांची मूर्ती जी घरी आणत असतात. या दिवशी गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणून अत्यंत शुभ मानलं जातं. म्हणून जर तुमच्या घरामध्ये अजूनही जे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर माघी जयंतीच्या शुभ मुहूर्तावर नक्कीच खरेदी करू शकता. याचबरोबर बघा, व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. असं म्हणतात की या दिवशी घरात एकतरी व्यक्तीनं व्रत नक्की करावं. या दिवशी व्रत केल्याने प्रत्येक इच्छा पूर्ण होतात, तसेच जीवनामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. आता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो 21 दुर्वांचा उपाय सांगणार आहे, हा उपाय घरातील स्त्री पुरुष, शिक्षण घेणारी मुलं कोणीही करू शकतं. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो 100% प्रभावी असणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय जो आहे तो नक्की करायचा. हा इच्छापूर्ती उपाय आहे. तुमच्या मनात जर कोणती इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. गणपती बाप्पा हे अडथळे दूर करणारे देवता असून या दिवशी आपण हा 21 दुर्वांचा उपाय केला तर आपली प्रत्येक इच्छा मनोकामना नक्की पूर्ण होईल. तसेच बघा, तुमच्यावरती एखादा कर्ज आहे आणि तुम्हाला पैशांची सतत अडचण येत आहे, पैसा टिकत नाही किंवा मग कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्याकडे पैसा येत नसेल तर हा उपाय तुम्ही माघी जयंतीला गुरुवारी नक्की करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, संकट, बाधा ज्या आहेत त्या दूर होतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला गुरुवारी माघी गणेश जयंतीला सकाळी लवकर उठायचं, स्वच्छ स्नान करायचं आणि आपल्या देवघरात असलेल्या गणपती बाप्पांची तुम्हाला षोडशोपचार पूजा करायची. षोडशोपचार पूजा म्हणजे काय, तर गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा, त्याच्यानंतर बाप्पांच्या मूर्ती तामणात घ्यायची, त्यांना हळदी कुंकू लावायचं. अभिषेक करत असताना गणपती बाप्पांचं जे अथर्व शीर्षम आहे त्याचं तुम्हाला पठण करायचं आणि त्याची फलश्रुती म्हणत असताना तुम्हाला बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा.
त्यानंतर बाप्पांची मूर्ती स्वच्छ करायची, स्वच्छ कपड्यांनी पुसायची, एका पाटावरती ती ठेवायची आणि मग त्यांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, लाल फूल अर्पण करायचं, त्यानंतर दुर्वा अर्पण करायच्या, धूप दीप लावून वातावरण प्रसन्न करायचं आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे. अभिषेक करताना तुम्हाला तीळ वापरणं खूप गरजेचं आहे, कारण या दिवशी तिळाला खूप महत्त्व आहे. गणपती बाप्पांच्या कोणत्याही पूजेमध्ये तिळाचा वापर करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण गणपती बाप्पांना तीळ खूप आवडतात. अभिषेकाच्या पाण्यामध्ये तीळ टाकायचे आणि त्याने अभिषेक करायचा किंवा मग तिळगुळाचा लाडू जो आहे तो देखील नैवेद्य म्हणून द्यायचा. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही फोटो पुसून त्याची पूजा करू शकता. आता जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तो उपाय शक्य असेल तर गणपती मंदिरात जाऊन करा, परंतु या दिवशी मंदिरात खूप गर्दी असते, मग तुम्हाला शक्य नाही झालं तर तुम्ही घरी हा उपाय जो आहे तो करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला 21 दुर्वा लागणार आहेत. 21 दुर्वांचा आपल्याला हार तयार करायचा आहे. पुन्हा नंतर दुसरी 21 जुडी दुर्वांची करायची आणि अशा प्रकारे तुम्हाला 21 दुर्वांच्या 21 जुड्या बनवायच्या आणि त्या आपल्या हातामध्ये घ्यायच्या. दुर्वांचा जो शेंडा असतो तो पुढच्या साईडने देवघरासमोर ठेवायचा, आसन घेऊन बसायचं आणि गणपती बाप्पांचं ऋणमोचक स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे. हे स्तोत्र खूप प्रभावी आहे. जेव्हा तुम्ही दुर्वा हातामध्ये घेऊन हे जेव्हा पठण करता त्यावेळेस तुमचं नशीब बदलायला सुरुवात होते. साक्षात गणपती बाप्पा तुमच्यावरती प्रसन्न होत असतात, त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. आता ही सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला 21 दुर्वांचे जुड्यांचा एक हार तयार करायचा आणि हा हार तुम्हाला गणपती बाप्पांना घालायचा आहे. आता गणपती बाप्पांची मूर्ती आपल्या देवघरामध्ये छोटी असते, मग तुम्ही समोर पायाजवळ ठेवलात तरीही चालेल. शक्य झालं तर ही सेवा तुम्ही घरी करा आणि हा हार मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांना घालू शकता. जसं शक्य होईल तसं तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर बघा, पुढचा उपाय हा खास करून तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. आता तुमच्या घरातील मुलं मोठी असतील, हा उपाय करू शकत असतील तर त्यांनी स्वतः हा उपाय करायचा आणि मुलं जर लहान असतील तर ते त्यांच्या आईवडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी सांगितल्याप्रमाणे विधिवत गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आणि बाप्पांच्या मूर्तीवरती पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक जो घालणार आहे तर अभिषेकाचं जे काही तीर्थ असणार आहे ते मुलांना तुम्हाला एक चमचा पाजायचं. यामध्ये गणपती बाप्पांचं गणपती स्तोत्र, दैवी शक्ती असते. गणपती बाप्पा हे बुद्धीची देवता आहेत, त्यामुळे हे तीर्थ जर मुलांना दिलं तर मुलांची बुद्धी हे खूप चांगली होते आणि त्यामुळे ती आवर्जून पाजायचे. हा उपाय करण्यासाठी 21 दुर्वा लागणार आहेत आणि त्याच्यानंतर एक जुडी तयार करायची आणि 21 दुर्वा आपल्या मुलांच्या हातात द्यायच्या आणि मुलांकडून तुम्हाला 11 वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आणि शेवटी एकदा फलश्रुती म्हणायची. आता जर मुलांना हे पठण करणं शक्य नसेल तर स्वतः आई आणि वडिलांनी ही सेवा करून या 21 दुर्वा श्री गणेशाला अर्पण केल्या आणि तुम्ही हात जोडून गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची. त्यांच्या आयुष्यात जी काही संकटं आहेत, वादळं आहेत ती रोखण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची. मुलांची भरभरून अशी प्रगती व्हावी म्हणून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आणि जर सेवा आई किंवा वडिलांनी केली, दुर्वा मुलांच्या हातून जर गणपती बाप्पांना वाहिल्या तरीही चालतील. तसेच या दिवशी किमान तुमच्या मुलांकडून 11 वेळा गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचं पठण तुम्ही नक्की करून घ्या. हा गणपती बाप्पांचा खूप प्रभावी मंत्र आहे. त्याचबरोबर तुमचा एखादा छोटा मोठा व्यवसाय आहे, त्यामध्ये हवी तशी प्रगती होत नसेल, व्यवसाय तुमचा चांगला चालत नसेल तर त्या व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी तुम्हाला 21 दुर्वा घ्यायच्या, ज्याला 3 दल किंवा 5 दल असतात, अशा 21 दुर्वा घ्यायच्या, त्या तुपामध्ये भिजवायच्या. शेंडा असतो तो थोडासा तुपामध्ये भिजवायचा आणि गणपती बाप्पांसमोर बसून तुम्हाला 11 वेळा गणेश स्तोत्राचं पठण करायचं आणि या दुर्वा ज्या आहेत त्या बाप्पांना अर्पण करून तुमच्या व्यवसायामध्ये वृद्धी होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची. असे ही दुर्वांचे उपाय जे आहेत ते तुम्हाला गुरुवारी माघी गणेशोत्सव या दिवशी करायचे आहेत. चला तर मग हा 21 दुर्वांचा अत्यंत प्रभावी उपाय याबद्दलची माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओचा इथेच एंड करते. बाय सर्वांना श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.